हाय फ्रेंड, नमस्कार. चला सर्वांना गुड मॉर्निंग. चला आज आपण बनवणार आहे नाश्ता. तर बघा तुम्ही, मंचुरियन नाश्ता आहे, खूप साधा आणि सोपा आहे. तर हा soyabin Manchurian नाश्ता आहे. तर तुम्ही एकदा जर बनवला तर नेहमी बनवता, एवढा छान नाश्ता आहे. मी इथं कढईत गरम करायला तेल ठेवलं होतं, हा सॉस टाकून घेतलेला आहे आणि नंतर आता मी खट्टं मिठ्ठं पाणी टाकून घेणार आहे हे त्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, गुळाचं आणि चिंचाचं पाणी येते खट्टं मिठ्ठा. तर बघू शकता तुम्ही, पहिले मी त्यामध्ये बेडगी मिरची पावडर आणि मिऱ्याचं कूट टाकून घेतलेला आहे. थोडासा एक चिमूटभर मिरची पावडर पण टाकलेली आहे. तर बघा तुम्ही, याला कलर किती छान आलेला आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता हे मंचुरियन त्यामध्ये टाकून द्यायचे. थोडंसं फ्राय करायचं त्याला, बारीकच गॅसवरती फ्राय करायचं याला. लोखंडाची कढई असेल तर खूप छान झालं असतं हे. तर चला, आम्ही हे नेहमी बनवतो मंचुरियन असे, कारण आमच्या घरी मुलांना खूप आवडतात. तर चला, हे मंचुरियन असे बारीक गॅसवरती आपल्याला होऊ द्यायचे आहेत आणि यावरती टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर बघा तुम्ही, इथं मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि इथं ना कांद्याची पात टाकलेली आहे बारीक कट करून. तर तुम्ही बघू शकता एवढा छान वास येतोय ना याचा, खूप छान वास येतोय. आणि हे मंचुरियन ना खूप साधं आणि सोपं आहे आणि मुलांना खूप आवडतं हे मंचुरियन. तर बघू शकता तुम्ही, आपला मंचुरियन असा पैकी तयार आहे आणि याला बारीक गॅसवरतीच होऊ द्यायचं, म्हणजे हा करपत नाही, कडू लागत नाही. तर बघू शकता तुम्ही, इतका छान आपला मंचुरियन तयार आहे. आणि ना पहिले मी सोयाबीन भिजायला टाकली होती. भिजायला टाकल्याच्या नंतर ना तिला पिळून घेतलं छानपैकी, एका प्लेटात काढून ठेवलं आणि आपलं जे मिश्रण होतं ना पूर्णपैकी झालेलं, फ्राय झालेलं, त्यामध्ये हे सोयाबीन वडे टाकून दिले, फ्राय करून घेतले. बघू शकता तुम्ही किती छान फ्राय झालेले आहे. तर बघा तुम्ही, एवढा छान वास येतोय ना, तर खूप छान वास येतो. मी आज थोडेच बनवलेले आहे, रोज नेहमीसाठी ना, मी रोजसाठी नाही पण 2-4 दिवसाला बनवत असते. तर खूप छान असे मंचुरियन आहे. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, कशी झाली नक्की कमेंट करून सांगा मला. तर ही रेसिपी खूप झटपट आहे, 10 ते 15 मिनटात, 10 मिनटात बनती ही रेसिपी, अशी रेसिपी आहे. चला तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.